हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे हेल्दी पौष्टिक लाडू, जे आप आपण मोठेसुद्धा खाऊ शकतो आणि लहान लेकरंसुद्धा खाऊ शकतात, कारण की त्याच्यामध्ये शुगर नाही आहे आणि दक्षला मी आत्तापर्यंत साखर दिलेली नाही आहे. म्हणून असे लाडू बनवायचे ज्यामध्ये शुगर नसणार आणि त्याला लाडू खूप आवडतात. आत्तापर्यंत त्याने खजूरचे लाडू खाल्ले, ड्रायफ्रूट्सवाले, पण तो आता त्याला बोर झाला. त्याला बिलकुल लेकरांना पण नवीन नवीन खायची इच्छा होत असते, म्हणून मी त्याच्यासाठी असे लाडू बनवणार आहे जे त्यालाही आवडतील आणि आमच्या दोघांनासुद्धा, ज्याच्यामध्ये डिंक. दक्ष शांततेत झोपलेला आहे ना, हीच वेळ आहे लाडू बनवण्याची आणि तो झोपल्यावरच काही बनवू शकते मी, नाही तर नाही. ही छोटी दोन कटोरी पीठ घेतले, बेसन छोटी अर्धा वाटी रवा, ही सगळं मिक्स करायचं. दोन चम्मच गाईचं तूप आहे, हे मी घेतलेलं आहे आणि हे याच्यामध्ये टाकून आपल्याला याला छान मिक्स करायचं आहे. हे सगळ्यामध्ये तूप मिक्स झालं आहे आणि हे असं घट्ट होईपर्यंत आपल्याला करायचं आहे. आणि हे असं झालं घट्ट. आता याच्यामध्ये मी तापवलेलं गरम केलेलं दूध टाकणार आहे. दूध याच्यामध्ये गरमच वापरायचं आहे. करून ठेवलेलं होतं आणि हे थोडं कोमट झालं आहे. आता आपण याच्यामध्ये हे टाकून याचा उंडा भिजवून घेऊ. थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे याच्यामध्ये आणि याला छान घट्ट असा उंडा तयार करायचा. असा घट्ट उंडा बनवून घेतलेला आहे आणि याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवायच्या आहेत. हे अशा छोट्या छोट्या लाट्या मी तयार करून ठेवलेल्या आहेत आणि ह्या तुपामध्ये तळायच्या आहेत. काजू, बदाम आणि पिस्ता हे एक एक वाटी घेतलेलं आहे आणि याला जाडसर असं मिक्सरमधून काढलं आणि किसलेलं खोबरंसुद्धा, ओल्या खोबऱ्याचा किस. आणि हे उंडे पहिले मी तुपामध्ये फ्राय करून घेणार आहेत.
हे जाळं आहे म्हणून आपल्याला याला कमी गॅसवरच फ्राय करायचं आहे आणि हे खस्त्यासारखे झाले पाहिजे. एकदम स्लो कुकिंग करायची आहे याची, कारण की हे अंदरून कच्चे राहिले नाही पाहिजे, नाही तर लाडूला टेस्ट येईल तसा कच्च्यासारखा. याला एकदम ब्राऊन करून घ्यायचं आहे आपल्याला, असं फ्राय करून. हे माझ्याकडे ओलं नारळ होतं म्हणून मी याला थोडंसं ड्राय रोस्ट करून घेतलं, कारण की ओलं नारळ असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी असते आणि लाडू लवकर खराब होतात. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये लाडू बनवायचे असले तर सुकंच खोबरं वापरा. असे ड्रायफ्रूटचे लाडू असतील ना मी नेहमी बनवणार, कारण की इतके इझी आणि इतके टाईम म्हणजे बिलकुलच वेळ नाही लागत यामध्ये. आणि दक्ष झोपलेला होता जेव्हा मी तुम्हाला दाखवलं, ते आत्ता पण झोपलेला आहे. तो अर्ध्या घंट्याच्या वर झोपत नाही आणि तो लवकरच उठते. तो उठायच्या आत मला हे काम पूर्ण करून घ्यायचं होतं. हे माझा बिगेस्ट टास्क होता.
अर्ध्याहून जास्त मी फ्राय करून घेतले आणि काही तळणं सुरू होते. त्याच्या अगोदर म्हटलं जे थंडे झालेले आहेत त्याला मी तोडून मिक्सरमधून काढून घेते.
मिक्सरमधून आणि हे असं दिसणार. याला थोडंसं जा जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे लाडू खायला खूप टेस्टी लागतात. आणि काय सुगंध येत आहे लाडवाचा यार, खरंच.
आणि दक्ष उठला, आता काय त्याला घ्यावं लागणार. सगळ्या गोष्टी ठेवून दिल्या आणि पहिला त्याला घेतलं.
आणि
इलायची कुटून घेतली, ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आणि हे मिक्सरमधून काढून झालं होतं. फक्त हे थोडेसे राहिले होते कारण की ते गरम असल्यामुळे मी काढले नाही. आणि जे तूप उरलं होतं त्या तुपामध्ये दोन चम्मच तूप टाकलं आणि ते गुळाच्या पाकासाठी होतं. हां, याच्यामध्ये मी गूळ वापरणार आहे. हे एवढं सगळं काम मी दक्ष उठायच्या अगोदर करून टाकलं. या तुपामध्ये मी हे गूळ टाकलं आणि पाक तयार करून घेतला. सोबत खेळायला आशू दिदी आली होती. आता माझी पुढची प्रोसेस लवकरच होणार.
हे झाले लाडूचा पाक तयार गुळाचा आणि हे गरमच आपल्या
त्याचा पाक तयार झाला आणि हे या लाडूच्या मिक्सरमध्ये टाकला आणि हे गरम असल्यामुळे बिलकुल याला हात नाही लावायचा, चम्मच नाही आहे अल्लादी मिक्स होऊन जातं आणि थंड झाल्यावर तुम्ही याला छानपणे मिक्स करू शकता.
पाक छान मिक्स झाला. याच्यात ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि इलायचीची पूड टाकायची आणि तेही मिक्स करून घ्यायचं.
लाडू खूप छान झाले, टेस्टी झाले चवीला आणि दक्षनी त्यातले दोन लाडू खाल्ले. माझी मेहनत वाया नाही गेली आणि मी पण हे लाडू पाहूनच बनवले आणि एवढे टेस्टी झाले. तुम्ही पण माझा व्हिडिओ पाहून हे लाडू बनवा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले. Thank you, bye.